आपल्याला किरवा भेटला आणि ही बघा साईज, अशी साईज आहे. हे बघा, अशी साईज पाहिजे मित्रांनो. जा बरं फिर रे. एक नंबर. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्याकडे सध्या पाऊस चालू आहे तर आणि आपण निघालो आहे किरवे पकडायला. आणि मित्रांनो, आपल्यासोबत आपला भाऊ, बारका भाऊ गोरखसुद्धा आहे. तर मित्रांनो, आपण आज किरवे पकडण्यासाठी मित्रांनो नवीन लोकेशन चूज करणार आहोत. तर चला मित्रांनो, आपण पहिले जाऊया आणि नवीन जागा शोधू, बघू त्या ठिकाणी आपल्याला किरवे आज किती भेटतात ते. तर चला मित्रांनो, आपण निघूया लगेच आणि तिथे गेल्यावर मित्रांनो तुम्हाला मी पुढचा व्हिडिओ दाखवतो. चला मित्रांनो, बघूया आज आपल्याला. मित्रांनो, हा बघा पहिलाच किरवा, किती मोठ्या साईजचा आहे, एक नंबर. मित्रांनो, सुरुवात तर चांगली झाली, आता बघू अजून पुढं. इथे आहे मित्रांनो, अजून एक आहे वरती ना. हा हा, एक नंबर साईज. नाही करे.
आज मित्रांनो आपण ना हे रान आहे ना, रानामध्येच किरवे शोधू, कारण पाऊस चालू असला ना का आपल्याकडे मोठा साईजचे किरवे या रानामध्येच भेटतात.
हे बघ, हा मित्रांनो लय मोठा आहे. हा रानामधली साईज मित्रांनो एक नंबर असते. कार कवडा जेवण चाललाय. याला मोठा आहे रे कंजीला.
चला मित्रांनो, आता आलो तर नदीच्या कडेकडे जाऊ, बघ किरवे भेटतात का.
मित्रांनो
आणि हे बघा मित्रांनो, काळा खेकडा एक नंबर मित्रांनो, मोठ्या साईजचा आहे. बघा किती मोठा आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो पिल्ला आहेत वाटतं. तर हे काय मित्रांनो आपण काय पकडणार नाही, हे तसं जाऊ देऊ. चला नदीकडे जाऊया आता.
दोन किती मित्रांनो, चिंबोरीच आहे एक भातकोडा आणि चिंबोरी आहे ना, धरले पण झोंबना ना कशी धरले तर. एवढी मोठी नाही नाही सांगा बा. हा हा खीर बघ मित्रांनो, ते मोठा साईज चिंबोरी भेटले.
चिंबोरे आहे पण त्याच्यामध्ये खेकडा नाहीत. तर मित्रांनो आपण ते घेऊ, कारण पिल्लं नाही त्याच्यामध्ये, नाही तर सोडून दिले असते आपण.
आलेलो आहे नाही येतो येतो तोही जाईल, जाम मोठा आहे एक तर. मित्रांनो ही बघा साईज, एक नंबर साईज आहे.
ही साईज ना मित्रांनो आपल्याकडे पाऊस पडला कीच असे रानामध्ये भेटते. माळीला साईज मित्रांनो एवढं मोठं नाही भेटत. या जंगलामध्येच मित्रांनो आपण शोधू आज. आणि हे बघा मित्रांनो, आपण नदी भरपूर मोठी आहे, पण वळाला पाणी नाही, त्याच्यामुळे आपल्या नदीला चढण नाही आहे, त्याच्यामुळे आपण किरवेच पकडतोय. तर मित्रांनो आपल्या अजून 4-5 दिवस जातील तरी चढण वळायला लागणार नाही असं वाटतंय.
इथे मित्रांनो एक छोटासा आहे.
आणि इथं पण एक खेकडा आहे, छोटा आहे पण तो आपण नाही पकडणार आज. पण मित्रांनो आपण मोठालेच पकडू, कारण हे बघा इथं मित्रांनो भरपूर पाणी आहे आणि मासे पण भरपूर असतात इथं.
चला मित्रांनो, पुढे जाऊया आता. एकटं तर मित्रांनो काय आपल्याला किरं तर भेटणार नाही. आपण लगेच वरच्या बाजूला जाऊया रानामध्ये अशा. तिकडेच मित्रांनो आपल्याला मोठ्या साईजचे जरा भेटतील.
कुठं राहिली? मोठा आहे, बारीक आहे, हा छोटा आहे मित्रांनो. हा दोन, एक, दोन चढायला लागला हो.
हे मित्रांनो जेवढं बघा दोन आहेत. म्हणजे मित्रांनो ते लहान माशांचं चढण असेल ना तर त्यांची पारकरी एकदम भारी आहे ते. <laughs> दोन आहेत हे बघा, मस्त राहतात. आणि रात्री मित्रांनो शक्यतो हे पाणी जिथं असतं ना तिथे भेटतातच, त्याच्यामुळे सांभाळून जरा.
मोठं आहे, जामच आहे, दमाचीच आहे का असं मित्रांनो किरो भेटायला पाहिजे. <laughs> थोडं थोडंच घ्या ते, असंच ना जास्त बारीक आहे मित्रांनो, छोटं साईज आहे.
लपला बघा कसा झाडाच्या मागे. हे बघा. आणि हे बघा आता सिक्युरिटी किती टाईट आहे बघा, हात लागला की लगेच दोन्ही शिंगडीवरती. चला मित्रांनो, याला तर काय आपण पकडणार नाही, उगाच टाईमपास नको. चला पुढे जाऊया आता.
बघ मित्रांनो, याची तर फुल तयार झाली. साईज बघा मित्रांनो, साईज एक नंबर साईज आहे, खतरनाक आहे ना. कुठं आहे ना जाईल हो. काय खतरनाक. <laughs> एक नंबर अजम. मोठे मित्रांनो, बरं काय दोन हात साईज मस्त आहे रे सगळ्यांची, जोरात किरवात.
इकडून धरून दे. उलटही धरलं तर सारखं.
कुठे आहे ना? इथं काय आहे? खेकडा आहे का किरवा आहे? किरवाचा आहे. साईज मित्रांनो एकदम भारी परफेक्ट भेटते, पण थोडे थोडेच भेटतात. खेकडा आहे. किरवा आहे की नाही इथे कुठे?
मित्रांनो, ही जोडी कशी वाटली दवडू काढून? मस्त की छान जोड आहे ना. हा एक अजून दवडू.
किती मोठं साईज आहे खेकडे सगळे.
ही मादा आहे वाटतं मित्रांनो, पिला आहे त्याच्यामध्ये. बघा कसे राहिले. चला जाऊया पुढं.
सगळे अंड्यावरती.
मग काय किरवा
शपथ मित्रांनो, इथे बघा किती मोठा साईज. मारू नको. इथे मित्रांनो आपल्याला किरवा भेटला आणि ही बघा साईज, अशी साईज आहे. हे बघा, अशी साईज पाहिजे मित्रांनो.
जा बरं. फिर रे. ना तो या करे बरोबर. इथे आहे ना, इथे बघा मित्रांनो, असा किरवा आहे एकदम. तर चला मित्रांनो, आता जाऊया घरी, कारण आपण बऱ्यापैकी किरवे पकडले आणि आता घरी चला. घरी गेल्यावर ओतून बघू आपल्याला सगळं किती किरवे भेटायले. जायचं ना? चल. अच्छा मित्रांनो, आता बघूया आपल्याला आज किती किरवे भेटले ते. एक नंबर. वर खालचं कर ना. थांबा येऊ. बरं पेर बरं आहे का? हे बघा मित्रांनो, आज किरवे थोडे आहेत पण साईज एक नंबर आहे, एकदम बिग साईज आहे. मित्रांनो, आपल्या चिंबोऱ्या पण दोन तीन भेटल्या आहेत. किरवे मात्र सगळे किंग साईज आहे. साईज बघा मित्रांनो, याची साईज कशी आहे.
मित्रांनो, व्हिडिओ जर का आवडला तर आपल्या व्हिडिओ नक्की लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. तसेच मित्रांनो, आपल्या चॅनल नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया मित्रांनो पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.